KARANJA LAD येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये बाल आनंद मेळावा संपन्न. नमस्कार, मी भाग्यश्री, maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. KARANJA LAD येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा भिलखेड गौतमनगरमध्ये चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांसमवेत बाल आनंद मेळावा संपन्न केला. तसेच या आनंद मेळाव्याला खाऊची दुकानेही मोठ्या थाटात सजली होती. कुणाकडे इडली तर कुणाकडे भेलपुरी, कुणाकडे पाणीपुरी तर कुणाकडे लसूण पोंगे, कुणाकडे आलू पोंगे तर कुणाकडे पोहे. तसेच अजून ग्राहकांनी त्यांच्याकडून काय काय खरेदी केले आणि हा आनंद कशा प्रकारे त्यांनी साजरा केला जाणून घेऊया आपल्या माध्यमामधून व तसेच शाळेच्या शिक्षिका सौ स्वप्नार मॅडम व रीता मॅडम यांनी काय प्रतिक्रिया दिल्या, तसेच चिमुकल्यांचा उत्साह maharashtranews24liveच्या सहसंपादिका तसेच पत्रकार मोनाली उर्फ भाग्यश्री मॅडम यांनी टिपलेले व्हिडिओ आणि छायाचित्रे. संपूर्ण बातमी बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. maharashtranews24liveमध्ये मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
तुझ्याकडे काय बेटा? नाव काय? आणि तुझं नाव? काय आहे तुझ्याकडे? तुझं नाव काय? तुझ्याकडे काय आहे?
नमस्कार, स्वागत आहे सर्वांची maharashtranews24liveमध्ये आणि आज आपण आहोत जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा भिलखेड गौतमनगर येथे. तर या शाळेमध्ये आज एक छोटेखानी कार्यक्रम प्रस्तुत झालेला आहे. तसेच त्याची माहिती आज आपल्याला माननीय सौ स्वप्नार मॅडम देणार आहेत. तर मॅडम नमस्कार, स्वागत आहे आपले.
नमस्कार.
काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल? आपण का आनंद मेळावा हा आज आयोजित केला तर तो कसा संपन्न झाला?
आज आमच्या इथे नवीन वर्षाची म्हणजे सुरुवात या निमित्ताने आम्ही मुलांचा बाल आनंद मेळावा आयोजित केला. या आयोजन करण्याचं एवढाच हेतू असतो की मुलांना व्यवहार समजला पाहिजे आणि त्यांना दुकान कसं चालवायचं वगैरे आणि त्यातून त्यांना आनंद निर्माण झाला पाहिजे. त्या दृष्टीने आम्ही हा मेळावा आयोजित करत असतो. दरवर्षीच शाळेमध्ये बाल आनंद मेळावे असतात आणि त्याच्यामुळे आम्ही आज आमच्या शाळेमध्ये हा मेळावा आयोजित केला आहे.